गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मी सांगितले. काल परभणी हिंगोलीच्या जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर एक व्हिडिओ बघितला. एक सुशिक्षित महाशय होते, मोठ्या मोठ्याने तावा तावान बोलत होते. हे कसं चुकीचं, ते कसं चुकीचं, हे तोट्याचं, हे तोट्याचं, शेतकरी तोट्याचा, दूधधंदा तोट्याचा, जर्सी गाय तोट्याची, ड्रॅगन फ्रूट तोट्याचं, लोक वेड्यासारखं भावतात, असं पळतात तसं पळतात. त्यांचा व्हिडिओ बघितला, निगेटिव्ह गोष्टी ऐकल्या. समाजाला निगेटिव्ह सांगू नका, पॉझिटिव्ह सांगा. बी पॉझिटिव्ह. प्रत्येक व्यवसायामध्ये दोन बाजू आहेत, एका नाण्याला दोन बाजू आहेत, प्लस मायनस. जो जसा करल तसा तो व्यवसाय आहे. अनेक गोटी मोडले. 48 वर्ष माझा गोटा जसाच तसा आहे, काही फरक नाही. तोट्यात असतं तर 48 वर्ष मी ठेवला असता का? नाही, तेव्हाच फुकून मोकळा झाला असतो. पण नफ्यात आहे. मग प्रत्येक नाण्याला दोन बाजू आहेत, प्रत्येक व्यवसायाला दोन बाजू आहेत. मग बरं ड्रॅगन फ्रूट असो, द्राक्ष असतो. आमचे शेजारी पडसाळी गाव आहे, एकरी 5 टन बेदाणे काढले यावर्षी, 300ने विकले, 15 लाखाची एकरी द्राक्षे झाली. आणि तेच गुरपळले आमचे पाहुणे आहेत. काय झालं, पावसानं गेलं, झिरो. दोन्ही बाजू आहेत. द्राक्षे चुकीचं नाही, करणारा चुकीचं नाही, काही निसर्गानं, काही चुकीनं, काही स्वतःच्या चुकीनं, अज्ञानानं होऊ शकतं. ज्याचं जातं आहे त्याच वाटेने तो शोधतोय. जरी तो 50 लाखाच्या ड्रॅगन फ्रूटच्या लॉसमध्ये गेला असला, पुढच्या वर्षी 1 कोटी मिळवल. नुकसान नुकसान नुकसान. अहो शेती धंदा नुकसानीचा आहे, सोडायचा का? आणि गावठी गाय, गावठी गाय, गावठी गाय, देशी गाय, देशी गाय, अमुक आहे तमुक आहे, अध्यात्म आहे, अमुक आहे, सगळं थोतांड आहे. 2 लिटरची गावठी गाय घेऊन फिरता काय? स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये फक्त 35 कोटी लोकसंख्या होती देशाची, आज 1,35,000 कोटी झालेली, 135 कोटी, 135 कोटी, 100 कोटी वाढली तोंड खायची. काय खाऊ घालताय? आहे ती जर्शीचं दूध 25 लिटर दूध देणाऱ्या गाईचं दूध पुरत नाही. भेसळ दुधाचे सगळे कारखाने वाढा लागलेत, सगळं आरोग्य बिघडलेलं आहे, आरोग्य धोक्यात आलेलं आहे, कमी पडणार आहे. देशी गाईचे 2 लिटरनं काहीच पुरवठा होणार नाही. अमुक तमुक हे काय ते काय करा.
वाव आहे, चांगलं करणाऱ्याला वाव आहे. नियोजन केलं पाहिजे. प्रत्येक व्यवसायाचे नियोजन केलं पाहिजे, फळबागेचे नियोजन केलं पाहिजे. जे पिकेल ते विकलं पाहिजे, जे विकतंय ते पिकवलं पाहिजे. याच्यामध्ये सरकारी धोरणाचा बराचसा फरक आहे. तसं म्हणावं तर सरकारच्या पण हातात काही नाही. जागतिकरण झालेलं आहे शेती बाजार, शेतीमालाचं. तिथला शेतकरी इथं आणून विकू शकतो, इथला शेतकरी बाहेर परदेशात जाऊन विकू शकतो. मग जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये चालताना देशी गाय त्यांची 60 लिटरची गाय आणि तुमची 2 लिटरची देशी गाय आणि जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये चालायचं. AC हॉलमध्ये बसून लेक्चर देणं सोपं आहे. या ग्राउंडवर या, करा आणि मग सांगा आम्ही असं केलं आहे. न करता कोणी काही सांगायचं हक्क नाही. आम्हा शेतकऱ्याला येड्यात काढू नका. कष्ट करतोय, भलं नुकसानीत येईल एक दिवशी, फायद्यात येईल एक दिवशी. सरकारचा कुठंतरी कुठंतरी थोडाफार हातभार आहे, नाही असं नाही, पण जागतिकरणाबरोबर जगाच्या शेतकऱ्याबरोबर चालताना तुम्ही अशा पद्धतीचं नाही चालणार. ड्रॅगन फ्रूट त्यानं लावलं 20 एकर, 50 लाखाचा तोटा नाही होत नाही. 20 एकरात 50 लाखाचा तोटाच होतच नाही, तर लय झालं 10 लाखाचा तोटा होईल, तो पुढच्या वर्षी काढेल ना. म्हणून लगेच त्याचं चुकीचं आहे. 20 एकर ड्रॅगन फ्रूट लावलं, मी लावलेत 16 एकर बोरं, बॉल सुंदरी ॲपल बेर 16 एकर लावलं आहे आत्ता. येड्यात निघायचं काम आहे नाही. जे विकतंय ते पिकावं लागतं, पिकतंय ते विकावं लागतं. आणि धान्य अमुक तमुक सोयाबीन आहे ते भाव कमी झालेत. फळबागाला जरा आहे चलती, खायचं पीक आहे, लागते, तोंडं वाढलेले आहेत, एक्सपोर्ट चालते, परप्रांतात जाते. मग फळबागा लावा, बॅलन्स ठेवा, दूध व्यवसाय ठेवा, चांगला करा, कमी खर्चाचा करा, सगळ्या गोष्टीचं नियोजनबद्ध करा. चुकलं तर नुकसान ठरलेलं आहे. मग ते तशी येशीमध्ये बसून माणसं आपल्या चुकीकडे लक्ष देतात. हे बघा हे चुकले, हे बघा हे वाईट झालं, हे असं झालं. तुम्ही काय केलं हे सांगा. लोकाचं असं झालं अजिबात म्हणू नका, तुम्ही काय केलं. तर प्रत्येक शेतकऱ्याने जागरूकतेनं, ज्ञानानं, अभ्यासानं आपला व्यवसाय करावा. भेटूया पुढच्या भागामध्ये.